लोकसभेत पॅलेस्टाईनच्या विजयाच्या घोषणा देणाऱ्या असदुद्दीन ओवेसी यांची खासदारकी रहित करा, वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवात ठराव. एमआयएमचे भाग्यनगरचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी लोकसभेत लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेताना जय भीम, जय मीम, अल्लाहू अकबर या घोषणासमवेत जय फिलिस्तीन पॅलेस्टाईन अशीही घोषणा दिली. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 102 ड नुसार संसदेतील कोणत्याही सदस्याने अन्य कुठल्याही देशाला समर्थन देणे अवैध असून यानुसार त्यांचे सदस्यत्व रहित होते. भारतीय संसदेत शपथ घेताना अन्य देशांशी निष्ठा ठेवणे हा देशद्रोह आहे, तसेच हा भारताचा अपमान आहे. त्यामुळे वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवात असदुद्दीन ओवेसी यांना तीव्र निषेध व्यक्त करून लोकसभेचे सभापती आणि केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री यांच्याकडे असदुद्दीन ओवेसी यांची खासदारकी रहित करण्याची मागणी करण्याचा ठराव करण्यात आला. आज जय पॅलेस्टाईन म्हणणारे उद्या जय हमास आणि त्याही पुढे जाऊन जय पाकिस्तान म्हणण्यासही कमी करणार नाहीत. त्यामुळे ओवेसी यांच्यावर निवडणूक लढवण्यासाठी कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. हर हर महादेवच्या जयघोषात याला सर्व हिंदुत्वनिष्ठांनी समर्थन दिले. याच समवेत लोकसभेत लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेताना भाजप खासदार श्री छत्रपाल गंगवार यांनी जय हिंदू राष्ट्र, जय भारत असा जयघोष केला. या सकारात्मक कृतीचे आम्ही स्वागत करतो, असे हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री रमेश शिंदे यांनी याप्रसंगी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.